महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी धक्कादायक बातमी समोर आली. बार्टी, महाज्योती, सारथी, टार्टी या संस्थांच्या माध्यमामधून पूर्वी UPSC आणि MPSC सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी मोठ्या प्रमाणात मोफत कोचिंग वर्ग तसेच शैक्षणिक भत्त्याच्या माध्यमामधून सहाय्य दिलं जात होतं. मात्र सरकारनं नियुक्त केलेल्या गुप्ता समितीच्या अहवालानंतर या संधीवरती गदा येण्याची शक्यता निर्माण झाली. गुप्ता समितीच्या शिफारशीनुसार आता UPSCसाठी सर्व चार संस्थांकडून मिळून केवळ 100 जागा ठेवण्यात येणार आहे. याआधी या संस्थांमार्फत UPSCसाठी सुमारे 2000 जागा उपलब्ध होत्या. त्याचप्रमाणे MPSCसाठी पूर्वी 2500 जागा असताना आता त्या केवळ 400 जागांवर आणण्यात आलं आहे. पूर्वी प्रत्येक संस्थेकडे साधारण 600 जागा उपलब्ध असत, त्यामुळे हजारो विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग आणि आर्थिक मदतही मिळत होती. पण गुप्ता समितीच्या शिफारशीमुळे या सर्व संधींवर मोठा गदा येऊन विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राज्य प्रवक्ता प्रशांत बोराडे यांनी केले. ही धोरणं थेट विद्यार्थ्यांच्या भविष्याचा धक्का देणार आहेत. स्पर्धा परीक्षांमध्ये मागासवर्गीय, OBC, अनुसूचित जाती जमाती आणि अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांसाठी या संस्था आशेच्या किरण बनल्या होत्या. पण सरकार या प्रेरित समितीच्या शिफारसीमुळं ते भविष्य अंधारात ढकललं जात आहे, असं बोराडे म्हणालेत. त्यांनी पुढे सांगितले की सरकारचा हा विद्यार्थी विरोधी निर्णय तात्काळ मागे घेतला नाही तर विद्यार्थी रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन ही उभं राहील.
ज्यामधून विद्यार्थ्यांना मासिक जे काही त्यांचा राहण्याचा, खाण्याचा आणि क्लासेसचा खर्च असायचा तो यामधून भागायचा. मात्र यामध्ये सरकारने एक गुप्ता समिती नावाची एक समिती नेमली आणि या समितीने कुठून कशा पद्धतीनं संशोधन करून एक अहवाल मांडला आणि या अहवालाच्या अंती त्यांनी अशा पद्धतीची सरकारकडे अहवाल सादर केला आहे की UPSC मध्ये पूर्वी सरकार काय करायचं की 2000 जागा असायच्या आणि 2000 जागांच्या ऐवजी या गुप्ता समितीने UPSCच्या फक्त 100 जागा सरकारने या सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना सारथी, बार्टी, महाज्योती आणि टार्टीच्या द्याव्यात अशा पद्धतीचा अहवाल मांडला. आणि त्याच धर्तीवरती MPSC मध्ये देखील यापूर्वी 2500 जागा असायच्या, त्या 2500वरून आता फक्त 400 जागा आलेल्या आहेत. आपण जर बघितलं या 400 जागा सारथी, बार्टी, महाज्योती आणि टार्टी या प्रत्येक संस्थांना फक्त 100 जागा वाटून येणार आहेत. यापूर्वी जर आपण बघितलं तर जवळपास 600 ते 700 जागा फक्त एका संस्थेसाठी यायच्या. या सर्व जाचक अटी या गुप्ता समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांवरती लादलेल्या आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सारथी, बार्टी, महाज्योती आणि टार्टीच्या संबंध विद्यार्थ्यांना आवाहन करतोय की आपण या सर्व जी काही गुप्ता समितीने अहवाल मांडलेला आहे, या सरकार प्रेरित सरकारने स्थापन केली जी गुप्ता समिती आहे, या समितीच्या आणि सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र यावं आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या विरोधामध्ये हा जो काय अहवाल आलेला आहे आणि सरकार तुमच्या आमच्या विरोधात जे काही या ठिकाणी षडयंत्र रचतंय हे हाणून पाडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं अशा पद्धतीचं आवाहन करतो.